प्रार्थना बंद केली, कीर्तन आरतीही बंद झाली, कैद्यांची दाढी कापली, नमाजही बंद केले. गुंडगिरीसाठी बदनाम असलेल्या बीडच्या जिल्हा कारागृहात नेमकं चाललंय तरी काय? धर्मांतरासाठी कैद्यांना मारहाण आणि छळ केला जातोय का? धक्कादायक आरोप समोर येत आहेत. बीड जिल्हा कारागृहाचे अधीक्षक पेट्रस गायकवाड यांच्यावर कैद्यांनी गंभीर आरोप केले आहेत. जामिनावर बाहेर आलेल्या कैद्यांच्या म्हणण्यानुसार गायकवाड यांनी धर्मांतर करण्यासाठी त्यांना जेवण दिलं नाही आणि मारहाणही केली. धर्मांतर केल्यास गुन्ह्यातून सोडवू आणि पैसे देऊ असं आमिष दाखवल्याचंही कैद्यांनी म्हटलंय.
कारागृहात धर्मांतर करण्यासाठी दबाव आरोपीहून येत आहे आणि ते पेट्रस गायकवाड साहेब हे करत आहेत.
हम्म, हम्म,
आणि आल्या आल्या भजन त्यांनी बंद केलं आणि आरती बंद केलेली आहे आणि मुस्लिम समाजांची जी नमाज असते ती पण बंद केली आणि त्यांची दाढी कटिंग काढून टाकलेलं आहे.
हम्म,
त्यांचं म्हणजे धर्मांतर करण्यात त्यांना प्रवृत्त केलेलं आहे आणि त्यांनी पैशाचं आमिष दाखवलं की तुम्ही धर्मांतर करा, तुम्हाला आम्ही पैसे देऊ. आणि प्रत्येक आरोपी असा दबाव होता त्यांच्या की यात ते सांगू शकत नाहीत.
हम्म. आतापर्यंत किती जणांनी धर्म परिवर्तन केलं असेल? आतापर्यंत किती जणांनी धर्म परिवर्तन केलं असेल साधारण?
ते बऱ्याच जणांनी धर्मपरिवर्तन केलं आहे, म्हणजे त्यांची दाढी हे ते काढून.
हम्म,
आणि नंतर त्यांचे जी धर्मगुरू असतात ख्रिश्चन लोकांचे ते आलेले होते आणि गायकवाड साहेबांनी ते करून घेतलेलं आहे काही लोकांकडून आणि काही लोकांच्या तक्रारी दिलेल्या आहेत, त्या तक्रारी बाहेर पोहोचल्या नाहीत.
हम्म. बरं, तुमचा स्वतःचा काय अनुभव आहे? तुम्हाला कशा प्रकारे टॉर्चर करण्यात आला हा धर्म परिवर्तन करण्यासाठी?
मला भजन करण्याचा बंद केलं, आरती करण्याची बंद केली आणि माझा जी भत्ता, माझं जेवण जे असतं ते बंद केलं. तू धर्मांतर कर, नाही केलंस तर तुला भत्ता नाही, जेवण नाही, हानमार केलेली आहे.
हम्म,
कारागृहातील महापुरुष आणि संतांचे फोटो सुद्धा काढून टाकल्याचं बोललं जात आहे. एका कैद्याच्या पत्नीनं तर आपल्या पतीचा खुनाचा आरोप थेट गायकवाड यांच्यावर केलाय. धर्मांतर न केल्यानं माझ्या पतीला 22 ठिकाणी मारहाण झाली आणि त्यांचा खून झाला असं मीनाताई जगताप म्हणतायत. आता हे प्रकरण मिटवण्यासाठी पोलिसांकडून दबाव आणि 40 लाख रुपयांची लाच देण्याचा आमिष दाखवलं जात असल्याचंही त्या म्हणतायत.
जळगावमध्ये धर्म बदलवण्यासाठी माझ्या नवऱ्याचा मृत्यू झालेला आहे. तोच प्रकार इथं चालू आहे बीडमध्ये. त्याच्यामुळे मी राहुल आगावांचा नंबर मिळवला आणि मला न्याय भेटण्यासाठी मी त्यांच्याकडे इथं आले.
हम्म,
माझ्या नवऱ्याचा मृत्यू 2020मध्ये झालेला आहे आणि त्यांनी मला पैसे देण्याचा आमिष पण दाखवलेला आहे.
हम्म. कोण होते ते?
गायकवाड पॅटर्स, जितेंद्र माळी, अण्णा काकड, दत्ता खोत आणि अरविंद पाटील.
नेमका तुमच्या पतीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला होता?
धर्म बदलवण्यासाठी.
त्यांनी टॉर्चर हे केलं.
हां.
या गंभीर आरोपांनंतर कारागृह उपमहानिरीक्षकांनी चौकशीचे आदेश दिले आहेत आणि एका विशेष पथकानं बीडमध्ये 5 तास कसून चौकशी सुद्धा केली.
खऱ्या अर्थाने बीड कारागृहाचे सन्माननीय अधीक्षक पेट्रस गायकवाड यांच्या विरोधामध्ये माझ्या पहिल्या 3 पक्षकाराची तक्रार लेखी स्वरूपामध्ये मला प्राप्त झाली होती, परंतु त्याच्यामध्ये अजून या ठिकाणी वाढ झाली आहे. अजून नव्याने 2 पक्षकार या ठिकाणी त्यांचे वकीलपत्र आज रोजी मला प्राप्त झालेत. दुसरे भावले आणि गायकवाड मॅडम हे पेट्रस गायकवाडवरती 302चा या ठिकाणी जो गुन्हा आहे त्याची खंडपीठामध्ये संभाजीनगरमध्ये या ठिकाणी त्यांनी अपील या ठिकाणी केलेला आहे. त्यांना जी काही जामिनीवर या ठिकाणी सुटका झाली आहे त्या जामिनीवरती फिर्यादीला तुम्ही कुठलाही पुरावा नष्ट करण्यासाठी त्रास देणार नाही, बळजबरी या ठिकाणी करणार नाही, कोणताही दबाव या ठिकाणी टाकणार नाही, या अटी आणि शर्तीवरती माननीय न्यायालयाने त्यांना जामीन या ठिकाणी मंजूर केला आहे. परंतु कारागृहाचे अधीक्षक साहेबांनी माननीय न्यायालयाचा या ठिकाणी अवमान केलाय, माननीय न्यायालयाचा या ठिकाणी अपमान या ठिकाणी केलाय. त्याच्यामुळे मी तात्काळ या ठिकाणी संबंधित माननीय न्यायालयाला त्याबाबत या ठिकाणी ॲप्लिकेशन या ठिकाणी करणार आहे.
मात्र अधीक्षक पेट्रस गायकवाड यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. खरं तर गुंडगिरीसाठी आधीच चर्चेत असलेल्या बीडमध्ये जेलमधले गुन्हेगार आणि आरोपीही सुरक्षित नसल्याचं दिसतंय. कारागृहात कैद्यांवर जर गंभीर अत्याचार होत असतील तर यावर कठोर कारवाई व्हायला हवी. या आरोपांवर आता नेमकी काय पावलं उचलली जातात ते पाहणं महत्त्वाचं आहे. या प्रकरणी तुमचं मत काय? कमेंट नक्की करा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका. बीडहून विनोद जिरेसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.